महाराष्ट्रीयन लोकांचं जेवण म्हणलं की काहीतरी झणझणीत आणि चमचमीत झालंच पाहिजे. असंच झणझणीत आणि चमचमीत हिरव्या मिरचीचा आणि त्यासोबतच यामध्ये आपण वाटाणे वापरून वाटाण्याचा ठेचा बनवणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा हा चविष्ट गावरान पद्धतीचा हिरव्या मिरची वाटाण्याचा ठेचा तुम्ही सुद्धा नक्की करा. पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम चवीला असा हा हिरव्या मिरचीचा ठेचा आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्यासोबतच तुम्हाला आपल्या सर्व रेसिपी आवडत असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. वाटाण्याचा ठेचा बनवण्यासाठी तर बघा इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. यामध्ये आपण एक वाटी छोटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे. हा व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत. तर बघा मीडियम फ्लेमवरती यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला 2 ते 3 मिनटं साधारणपणे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर बघा इथे वाटाणा आपला फ्राय झालेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये याला काढून घेऊया आणि त्याच शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण आता हिरवी मिरची घालूयात आणि मीडियम फ्लेमवरती याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर 8 ते 9 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत या तेलामध्ये आपल्याला. हिरवी मिरची आणि लसूण या तेलामध्ये परतल्यामुळे आपल्या ठेच्याला चव अजूनच छान येते. त्यासोबतच आता आपण गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आणि एकदम बारीक गॅसवरती याला साधारण 1 ते 1.5 मिनिटं पुन्हा परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण घालूयात हिरवा वाटाणा आणि खडा मीठ. आता याला 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर बघा खडा मीठ टाकल्यामुळे या ठेच्याची चव जरा वेगळीच लागते. तुम्ही नक्की खडा मीठ वापरून बघा. आता गॅस बंद करायचा आहे आणि याला साईडला काढून घ्यायचे. तर बघा तवा गरम असल्यामुळे याला एका हाताने पकडणे धरायचं किंवा एका कापडाने धरायचं आणि एका हाताने ठोंब्याने खरडून घ्यायचं व्यवस्थित. तर बघा खरडा हा असा खरडूनच छान लागतो आणि तुमच्याकडे हा जर ठोंबा नसेल तर तुम्ही याच्याऐवजी तांबेसुद्धा वापरू शकता. तांब्याच्या खालच्या साईडने ह्याला व्यवस्थित खरडून घ्यायचे. गरम आहे तोपर्यंतच हा छान मिक्स होतो आणि त्यासोबतच हा जास्त बारीक करायचा नाहीये, जरासा ओबडधोबड असा खरडून घ्यायचा. तर आज आपण मिक्सरचा अजिबात न वापर करता एकदम गावरान पद्धतीने हा हिरव्या मिरची वाटाण्याचा ठेचा बनवला आहे. तुम्ही सुद्धा अशाच गावरान पद्धतीने ही रेसिपी करून बघा, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना तर नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसह आणि झणझणीत रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.